नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी आता गुरुजींना म्हणू लागते, गुरुजी आता ही लग्नविधी इथेच थांबणार, आता हे लग्न होणार नाही. इकडे माझी मुलगी हरवली आणि तुम्ही ही पूजा सुरू करताय पुन्हा. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, म्हातारे तुझी मुलगी हरवली ना, अगं मग तू शोध घे की तिचा, आमचं लग्न कशाला थांबवते? हे बघ, आमचं लग्न मुहूर्तावरच पार पडायला पाहिजे, हो की नाही राया? त्यामुळे राया गुरुजींना सांग पूजा सुरू करावं म्हणा. आता लगेच राया जीजीकडे बघू लागतो. जीजी नकार देत असते, पण तरीही आता मिस फायरला वाचवण्यासाठी लगेच गुरुजी रायांना होकार देऊन पूजा सुरू करायला सांगतो. आता लगेच निक्की मात्र खूपच खुश होते, कारण आता लग्नाचे विधी सुरू झालेले असतात ना. मग लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, चला आता ना नवरदेवाने नवऱ्या मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र घालून घ्या बरं, चला पटकन. तेव्हा शशिकला म्हणू लागते, थांबा थांबा, मी ना रायाला मंगळसूत्र काढायला मदत करते. कसं आहे, रायाला मदत करायला पाहिजे, चल चल राया घाल पटकन मंगळसूत्र. निक्कीला तर इकडे आनंदाच्या उकळ्याच फुटत असतात, कारण आता तिने हा सगळा जो डाव आखलेला असतो तो लग्नासाठी आणि तो आता पूर्ण होणार असतो, कारण आता राया तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार असतो ना. ती खूपच खुश झालेली असते. जय मात्र इकडे खूपच भडकलेला असतो, कारण आता दुसऱ्यांदाही मंजिरीने त्याच्याबरोबरचं लग्न मोडलेलं असतं. त्याला काय करावं काय नाही असं झालेलं असतं. त्याच वेळेस शशिकला आता रायाच्या हातात मंगळसूत्र देते आणि म्हणू लागते, राया वेळ व्हायला घालू नको, पटकन घाल बरं, चल पटकन मुहूर्त निघून जाईल. असे म्हणून आता लगेच राया निक्कीच्या गळ्याजवळ मंगळसूत्र नेतो. आता जीजी लगेच रायाला म्हणते, राया नाही, नको करू हे लग्न. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, राया तू कशाला आजूबाजूला लोकांकडे लक्ष देतोय, कोणी काहीही सांगेल म्हणून तू त्यांचं ऐकणार आहे का? चल पटकन मंगळसूत्र घालून घे. आता लगेच मिस फायरला वाचवण्यासाठी राया लगेच मंगळसूत्र घालणार. तेच आता मंजिरीचा आवाज येतो, थांब राया, तू हे लग्न नाही करू शकत. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. मंजिरी आली. सगळेजण आता मंडपच्या बाहेर इकडे बघू लागतात. आता मात्र मंजिरीला इकडे पोलिसांनी बेड्या घातलेल्या असतात आणि आता पोलीस इकडे मंजिरीला घेऊन आलेले असतात. आता मात्र मंजिरीच्या हातात बेड्या पडलेल्या पाहून रायाला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाजवळ येते आणि लागते, राया अरे मला वाचवण्यासाठी तू निक्कीशी लग्न करत होता ना, पण बघ मी माझा गुन्हा कबूल केलाय आणि मला पोलिसांनी पकडलंय राया. आता रायाला धक्काच असतो. तेव्हा राया लागतो, नाही नाही मिस फायर, असं कसं होऊ शकतंय, हे खोटं आहे मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया हे खरं आहे, ही चिठ्ठी बघ आणि यात काय लिहिलंय हे सगळं मला समजलंय. अण्णांचा मृत्यू माझ्या टेम्पोच्या धडकेने झालाय आणि हे लपवण्यासाठीच तू निक्की बरोबर लग्न करत होता ना, कारण माझ्या हातात बेड्या पडू नये, मला पोलिसांनी पकडू नये म्हणून हे सगळं करत होता ना राया. पण आता तुला या निक्कीशी लग्न करायची गरज नाही आहे, कारण माझ्या हातात बेड्या पडल्या राया. आता मला वाचवायची तुला काही गरज नाही, त्यामुळे आता हे लग्न नाही होऊ शकत राया. आता मात्र निक्की आणि रायाची जी गाठ बांधलेली असते ना शशिकलाने, 7 जन्म सुटू नये अशी गाठ, ती गाठ मात्र सुटून आता राया इकडे मिसफायर जवळ येतो. निक्कीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे एवढ्या दिवसापासनं तू मला माझी मैत्रीण खूप चांगली, खूप हुशार असं म्हणायचं ना, तू मला तुझी मैत्रीण मानतो ना, मग अरे सच्चा मित्र असा वागतो का राया? अरे सांग ना, तू माझा मित्र आहेस ना, मग का हे सगळं माझ्यापासनं लपवलं राया? बोल ना राया. अरे ही गोष्ट जर तुम्हाला आधीच सांगितली असती तर हे सगळं झालंच नसतं राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, हे बघ तू असं काय बी केलेलं नाही आहे, हे समजा खोटं आहे, त्यामुळे ना हे सगळं सोडून दे आणि मला निक्कीशी लग्न करू दे. तेव्हा लगेच मंजिरी लागते, नाही राया, आता तू कितीही खोटं बोलला तरी मला ते पटणार नाही. मला माहिती मला वाचवण्यासाठी तू निक्कीशी लग्न करत होता आणि आता ते मला समजलं या राया, त्यामुळे आता हे लग्न नाही होऊ शकत. मी तुझं आयुष्य असं बरबाद होताना नाही बघू शकत राया. तेव्हा लगेच आता मंजिरी जीजीकडे बघू लागते आणि म्हणू लागते, जीजी अगं तूही रायाची साथ दिली, अगं आई आहेस ना तू माझी, मग तूही असं का वागली जीजी? त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, मंजिरी बंद कर तुझी बडबड, काय बडबड लावली? हे बघ असं काही झालेलं नाही आहे, हे बघ आमचं लग्न मोडायचा तुला काही अधिकार नाही. राया चल आपण दोघे लग्न करूया. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, निक्की आता मला सगळं समजलंय आणि मी माझा गुन्हा कबूल केलाय, त्यामुळे आता राया तुझ्याशी लग्न करू शकत नाही. आता मात्र निक्की खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बोल ना जीजी, अगं रायाने नाही सांगितलं, त्याने लपवलं माझ्यापासनं, पण तू तर माझी आई आहे ना, आई एका मुलीला काहीही सांगू शकते ना, मग जीजी अगं एवढी मोठी गोष्ट तू का लपवली? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी मी तुझ्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नाही देऊ शकत गं, पण मंजिरी मला एक गोष्ट कळत नाही आहे, तुला ही चिठ्ठी मिळाली कुठे आणि तुला हे सगळं कसं समजलं? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं जेव्हा सगळे अडचणीत येतात ना तेव्हा एकाच ठिकाणी जातात, विठुरायाच्या पायाशी, आणि त्याच विठुरायाच्या पायाशी गेल्यानंतर मला हे सगळं सत्य समजलंय जीजी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचे मंजिरी? त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, जेव्हा राया माझी समजूत काढायला आला होता ना माझ्या रूममध्ये, त्याने मला सांगितलं की मिसफायर हे लग्न नको करू, पण मी त्याचं काही ऐकलं नाही. मग त्याच वेळेस निक्की आली आणि रायाला इकडे हॉलमध्ये घेऊन आली. मग मी लगेच विठुरायाकडे गेले, कारण मला माहिती होतं माझा विठुराया नक्की मला मदत करेल. आता मंजिरी इकडे विठुरायाकडे आलेले क्षण मंजिरीला आठवू लागतात. तेव्हा मंजिरी सगळ्यांना सांगू लागते. मी रडतच विठुरायाच्या पायाशी डोकं टेकवत म्हणू लागते, अरे विठुराया, हे सगळं काय चालू रे? हे सगळं थांबव. रायाचं आयुष्य असं बरबाद होताना मी नाही बघू शकत रे. आजपर्यंत रायाने माझ्यासाठी खूप काही केलंय, पण त्याच्या आयुष्याचं वाटोळं होताना मी नाही बघू शकत विठुराया. त्यामुळे आता तुलाच काहीतरी करावं लागेल. असं काय कारण आहे ज्यामुळे राया या निक्कीशी लग्न करतोय? आणि विठुराया, ते कारण तुला शोधायचंय आणि रायाचं आयुष्याचं हे जे काही वाटोळं होतंय ना, हे तुला थांबवायचंय. मला माहिती आहे विठुराया, आजपर्यंत तू सदैव रायाच्या पाठीशी उभा राहिलाय, पण आज तुला एकदा रायाची मदत करावीच लागेल विठुराया. मी त्याची मैत्रीण आहे, पण रायाला या सगळ्यातून वाचवण्यासाठी मी काही करायला तयार आहे. मी माझं आयुष्य पणाला लावायला तयार आहे. मी रायासाठी काही करू शकते, पण त्याचं आयुष्य असं नरकात जाताना मी नाही बघू शकत विठुराया. त्यामुळे आता तूच काहीतरी मार्ग दाखव, या सगळ्यापासनं रायाला वाचव रे, असे म्हणत आता मंजिरी रडू लागते. त्याच वेळेस आता मात्र विठुरायानेही आपला चमत्कार दाखवलेला असतो. आता जीजीने त्या ग्रंथामध्ये ती चिठ्ठी ठेवलेली असते ना, त्याच क्षणी आता जोराचा वारा सुटतो. मंजिरी विठुरायासमोर रडत असते. त्याच वेळेस आता वाऱ्याने त्या ग्रंथाची पानं अशी उचकटू लागतात आणि आता त्यातली ती चिठ्ठी उडून मंजिरी जवळ येऊन पडलेली असते. आता मंजिरी विठुरायाकडे प्रार्थना करत असते, काही कर पण मला मार्ग दाखव, या सगळ्यातनं कसं बाहेर पडायचं, कसं रायाचं लग्न थांबवायचं, काही करून मला रायाचं लग्न थांबवावंच लागेल, असे म्हणत असतानाच मंजिरी समोरची चिठ्ठी पडलेली असते. त्या चिठ्ठीकडे मंजिरीची नजर जाते. आता मात्र लगेच मंजिरी ओळखते, ही चिठ्ठी तर तीच आहे जी मला सखीने दिली होती, जिने मंदिरात मला ही चिठ्ठी दिली होती आणि सांगितलं होतं की अबोली ताईने ही तुझ्यासाठी चिठ्ठी दिली, पण त्यावेळेसही मी ही चिठ्ठी वाचली नव्हती. आता मात्र हे सगळे क्षण आठवताच मंजिरी पटकन ती चिठ्ठी उघडते आणि वाचू लागते. तर त्यात लिहिलेला मजकूर वाचताच मंजिरीला धक्काच बसतो, कारण अबोलीने त्यात लिहिलेलं असतं, मंजिरी, अण्णांचा मृत्यू तुझ्या टेम्पोच्या धडकेने झालाय आणि याच कारणामुळे निक्कीने रायाला ब्लॅकमेल करून त्याच्याशी लग्न ठरवलंय आणि तुला वाचवण्यासाठी राया हे लग्न करतोय. आता मात्र हे सगळं सत्य समजताच मिसफायरच्या डोळ्यातनं मात्र धारा येत असतात. मंजिरी आपले डोळे पुसते आणि लागते, नाही राया, म्हणजे मला वाचवण्यासाठी तू निक्कीशी लग्न करतोय? नाही नाही राया, माझं आयुष्य वाचवण्यासाठी मी तुझं आयुष्य बर्बाद होताना नाही बघू शकत राया. त्यामुळे आता बास, आता मी सगळा गुन्हा कबूल करून राया तुझं हे लग्न थांबवणार. मला काही करून तुझं हे होणारं लग्न थांबवावंच लागेल आणि जीजीला दिलेला शब्द मला पूर्ण करावाच लागेल, असे म्हणून आता मंजिरी ती चिठ्ठी घेऊन तडक पोलीस स्टेशनला गेलेली असते. तर इकडे आता लगेच राया लागतो, नाही मिस फायर, असं नाही होऊ शकत, तू हे सगळं नाही केलं आहे गं मिस फायर, हे समजा खोटं आहे, त्यामुळे ना हे लग्न होणार मिस फायर, हे असं काय बी होणार नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे मलाही वाटत नव्हतं हे सगळं होईल म्हणून, पण अनपेक्षितपणे सगळं काही घडून गेलं राया. ती चिठ्ठी जेव्हा मला मिळाली त्याच वेळेस मी पोलीस स्टेशनला गेले आणि माझ्याबद्दल सगळं काही सांगितलं आहे. कसे अण्णांच्या टेम्पोची धडक झाली ते सगळं काही सांगितलं, पण तरीही पोलिसांना माझ्यावरती विश्वास बसला नाही. मग मी त्यांना पटवून दिलं. त्या रात्री मीच त्या ब्रिजच्या रस्त्याला होते आणि अण्णा माझ्याच टेम्पोला धडकले होते आणि मग त्यांनी मला अटक केलं. पण मी त्यांच्याकडे विनंती केली, राया काही करून मला हे लग्न थांबवायचं आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही मला तिकडे घेऊन चला. म्हणून मला आज पोलीस इकडे घेऊन आले आणि राया मी तुझं हे लग्न थांबवू शकले. त्यामुळे राया आता तुला हे लग्न करायची गरज नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, असं नाही होऊ शकत. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, ए निक्की, अगं सांगितलं ना माझ्या मंजिरीने सगळे गुन्हे कबूल केलेत आणि आता राया तुझ्याशी लग्न करणार नाही म्हणजे नाही. आता मात्र लगेच निक्की म्हणू लागते, ए मंजिरी तुला तर ना मी सोडणार नाही. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, तुला काही होता कामा नये, तुला काही झालेलं मी नाही बघू शकत. तेव्हा लगेच मंजिरी लागते, हो का राया, अरे मग तुझ्या आयुष्याचं वाटोळ होताना मी बघू शकत होते का? अरे का केलं राया, आता जे खरं आहे ते सगळ्यांसमोर आलंय राया, त्यामुळे आता तुला हे जबरदस्तीचं लग्न करायची गरज नाही. इकडे निक्कीला धक्काच बसलेला असतो. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी आता तुझी सुटका होणार नाही, आता ना तुला जेलमध्ये सडावं लागणार आहे. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, हो जय, या मंजिरीना कधी जेलच्या बाहेर पडू देऊ नको, जेलमध्ये सडव, तिला ना अशी शिक्षा व्हायला पाहिजे ना, माझ्या अण्णांना मारलंय तिने, एका बापाला एका मुलीपासनं दूर केलंय. नाही नाही नाही, एका बापाला एका मुलीपासून तोडलं या मंजिरीने, हिला ना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, हिची सुटका होता कामा नये. असे आता निक्की खूप काही बोलू लागते. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, वा ग निक्की वा, तुझी तर खरंच कमालच आहे. आत्ता कुठे बापाचं प्रेम आठवतंय का तुला? अरे बापरे, एका बापाला आणि मुलीला तोडलंय ना मिस फायरने. आणि ज्यावेळेस हे सगळं सत्य तुला समजलं त्यावेळेस कुठे गेला होता तुझा बाप, त्याच्यावरचं प्रेम? अगं बापाचा मेल्यानंतरही सौदा करणारी नीच मुलगी तू. आता मात्र निक्की गप्प बसून रायाकडे बघत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, तेव्हा नाही तुला प्रेम आठवलं, आता प्रेम जागं झालं तुझं? अगं बापाच्या ॲक्सिडेंटचा सौदा करताना तुला लाज नाही वाटली? लग्नाचा सौदा केला बापाचा मृत्यू झाल्यानंतरही माझ्याशी, नीच पोरगी कुठली, काय तर म्हणे माझ्या अण्णांना माझ्यापासून हिसकावून घेतलं. गप्पा बैस. आता लगेच जय लागतो, राया तू कितीही काही म्हण, पण आता मंजिरीची सुटका होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर अगं असं का केलं तू? माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं असतं तू होऊ द्यायचं ना गं, पण तू माझ्यासाठी तुझ्या आयुष्याचं वाटोळं करून घेतलं. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया, अरे सच्चा मित्र कशाला म्हणतोस रे तू मग मला? अरे मी माझ्या मित्राचं वाटोळं होताना नाही बघू शकत आणि ते पण माझ्यासाठी. त्यामुळे राया आता तुला हे लग्न करायची गरज नाही आहे असे म्हणून आता लगेच निक्की मात्र रागानेच मंजिरीकडे बघू लागते. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, वा मंजिरी, आज खरंच मला तुझा अभिमान वाटतोय मंजिरी. अगं तुझ्या जागेवरती जर दुसरी मुलगी असते ना तर ती आज निघून गेली असती, पळून गेली असती, पण तिने असे गुन्हे कबूल केले नसते. पण मंजिरी, आज तू तुझे गुन्हे कबूल करून रायाचं हे लग्न थांबवलंय. खरंच मंजिरी, मला तुझा खूप अभिमान वाटतोय. असं वाटतंय की प्रत्येक आईच्या पोटी तुझ्यासारखी मुलगी जन्माला यायला पाहिजे. तेव्हा लगेच आता मानाने जीजी आता मंजिरीकडे बघत असते. त्याच वेळेस मंजिरीकडे बघतच जीजी म्हणू लागते, मंजिरी हे सगळं तू रायासाठी आणि न्यायासाठी केलंय, याचा मला अभिमान आहे मंजिरी. खरंच माझी मुलगी असल्याचा मला खूप अभिमान आहे. मंजिरी मात्र जीजीकडे बघत रडतच आपले डोळे पुसू लागते. त्याच वेळेस आता लगेच पोलीस आता तिकडनं मंजिरीला घेऊन निघालेले असतात. आता मात्र धावतच राया मिसफायर पाठीमागे, मिसफायर तू कुठेही जाऊ नको, तुला काही होणार नाही असे म्हणत ओरडतच आता इकडे मंजिरी पाठोपाठ बाहेर आलेला असतो. तिच्या पाठोपाठ आता नाना, जिजी, रुजिता सगळेजण धावत बाहेरच येतात. त्याच वेळेस आता इकडे निक्की मात्र खूपच भडकलेली असते. तिथे हळदी कुंकवाचे जे ताटं वगैरे ठेवलेले असतात ना ते जोरजोरात निक्की आता फेकू लागते, कारण आज मंजिरीमुळे तिचं आणि रायाचं लग्न होता होता राहिलेलं असतं. आता मात्र निक्की शशिकलाकडे रागानेच बघू लागते, कारण शशिकलाला जी चिठ्ठी सापडलेली असते ना त्या चिठ्ठीमुळे हे सगळं झालेलं असतं. आता निक्की खूप भडकलेली बघून शशिकलाही गप्प बसून असते. तर इकडे मंजिरीला आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येण्यात आलेलं असतं. तिला आता लगेच जय म्हणू लागतो, ए आतमध्ये टाका हिला, आणि असं आतमध्ये टाकायचं ना की ही पुन्हा या दलदलीतनं बाहेर येता कामा नये. आता मंजिरीला जेलमध्ये टाकतात. जय आता मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, झालं झालं तुझ्या मनासारखं, हेच हवं होतं ना तुला, लग्न मोडून तुला आतमध्ये यायचं होतं ना, झालं ना आता मनासारखं. तुला काय वाटलं माझ्याशी लग्न करण्यापेक्षा इथे जेलमध्ये आलेलं बरं का? पण मंजिरी, ही जेल नाही आहे, ही दलदल आहे, विसरू नको, लक्षात ठेव. इकडे अशी शिक्षा होईल ना तुला, तू म्हणशील लग्न केलं असतं ना तर बरं झालं असतं. तेव्हा लगेच मंजिरी हसतच म्हणू लागते, जय अरे राग येतोय का तुला, चिडचिड होती का तुझी, दुसऱ्यांदा लग्न मोडले म्हणून? अरे जय, खरं तर लग्न दुसऱ्यांदा मोडलं म्हणून तुझी चिडचिड होता कामा नये, कारण दुसऱ्यांदा मला वाचवलं विठुरायाने माझं आयुष्य बर्बाद होण्यापासनं. आणि जय, तुला काय वाटलं तुझ्यासारख्या नीच माणसाशी मी लग्न करेन? अरे छी, तू बोलण्याच्या सुद्धा लायकीचा नाही आहे, त्यामुळे ना तुझ्याशी लग्न करायचा ना विचारसुद्धा मनात आणू शकत नाही मी. हे तुला समजलं कसं नाही? लायकी तरी आहे का तुझी? आणि जय, तुझं जे काही स्वप्न आहे ना ते मी कधीही पूर्ण होऊ देणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी माझ्याशी लग्न न करून ना तू इकडे आतमध्ये आली ना, पण याचा तुला पश्चाताप होणार आहे. सडशील इकडे आतमध्ये, पण इकडनं तुला बाहेर निघू देणार नाही मी. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जय अरे तुझ्याबरोबर लग्न करून आयुष्यभर तुझ्या मागे अडकण्यापेक्षा ना इकडे जेलमध्ये अडकलेलं मला केव्हाही चांगलंच. त्यामुळे तुझ्याशी लग्न करण्याचा मी कधी विचारही करू शकत नाही. आणि जय, मुळात म्हणजे मी विठुरायाकडे प्रार्थना करेन, अरे मी काय दुसऱ्या कुठल्याच मुलीला तुझ्याबरोबर लग्न करण्याची बुद्धी देऊ नको विठुराया. अरे तुझ्यासारख्या लायकी नसलेल्या माणसाशी कोणीही लग्न करू शकत नाही. जयला मात्र खूपच राग येतो. तेव्हा म्हणजे लागते लायकी नाही जय, मुळात म्हणजे ना माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचाच नाही आहे तू. अरे माणुसकी तरी आहे का तुझ्यात? आणि कोण तुझ्याशी लग्न करणार आहे? चला लग्नाची स्वप्न बघायला. तेव्हा जय लागतो बास मंजिरी, खूप बोलली, पण आता या दलदलीतनं तू बाहेर पडू शकत नाही म्हणजे नाही. आता मात्र इकडे मंजिरी अडकलेली असते, त्यामुळे राया खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. काही झालं तरी मिस फायरला मी इकडनं सोडवणार म्हणजे सोडवणार असे रायाने ठरवलेले असते. राया आता पुढील भागामध्ये आता मंजिरीला भेटण्यासाठी इकडे जेलमध्ये आलेला असतो. आता मात्र लगेच मंजिरी लागते, राया अरे तू टेन्शन घेऊ नको, मी माझे गुन्हे कबूल केलेत ना, तू काळजी नको करू माझी. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, मी तुला असं आतमध्ये नाही बघू शकत. तुला वाचवण्यासाठी या रायाचा जीव गेला तरी बी चालेल, पण हा राया माझ्या मिस फायरला जेलमधनं बाहेर काढणार म्हणजे काढणार, असा शब्द आता रायाने ते मिस फायरला दिलेला असतो. आता इकडे घरी येताच राया मात्र सगळे पुरावे, नेमका अण्णांचा मृत्यू कसा झाला, काय झाला याचा शोध घेऊ लागतो. आता रायाने मिस फायरला सोडवण्यासाठी अबोली, ॲडव्होकेट अबोली शिंदेची मदत घेतलेली असते. आता मात्र लगेच अबोली म्हणू लागते, राया माझ्या हाती एक ठोस पुरावा लागलाय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय काय पुरावा आहे अबोली, सांग ना. तेव्हा अबोली म्हणू लागते, राया मला पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये समजलंय की अण्णा खूप दारू प्यायले होते आणि त्यांच्या शरीरात अल्कोहोलचं प्रमाण खूप होतं, कदाचित म्हणून त्यांचा मृत्यू झाला असेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय? नाही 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 अबोली, अगं तुझा काहीतरी गैरसमज होतो. अगं अण्णा खूप दिवसापासून आजारी होते, त्यांची डॉक्टरनी दारू वगैरे सगळं काही बंद केलं होतं, त्यांना ते चालणारच नव्हतं. तेव्हा अबोली म्हणू लागते, काय म्हणजे राया, अण्णांचा मृत्यू टेम्पोला धडकून नाही तर दारू पिऊन झालेला आहे, त्यांच्या शरीरात कितीतरी प्रमाणात अल्कोहोल सापडलं आहे. तेव्हा लगेच राया लागतो, म्हणजे म्हणजे हा सगळा काहीतरी डाव दिसतोय अबोली, आणि या सगळ्याचा आता मला शोध घ्यावाच लागेल. नेमकं मिस फायरला या सगळ्यात कोणी अडकवलं आहे, या सगळ्याचा शोध मी घेणार. आता मात्र निक्की आणि जयचं या डावाचं सत्य राया सगळ्यांसमोर कसं आणणार आणि मिस फायरला निर्दोष कसं सिद्ध करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.